सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. कोणत्याही प्रकारच्या शिक्षणाने मूर्ख शहाणा होऊ शकत नाही. एखाद्या मूर्ख व्यक्तीला कितीही चांगलं शिक्षण दिलं तरीसुद्धा तो मूर्ख व्यक्ती कधीही शहाणा होऊ शकत नाही. असे भरपूरसे उदाहरण आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बघतच असतो. तर अशाच प्रकारे ह्या टॉपिकवर आपली आजची ही गोष्ट आहे नंगलीस जातक नंबर 123 मधली. एका जन्मी आपले बोधिसत्व ब्राह्मण कुळात जन्माला आले होते. आपले जे बोधिसत्व होते ते एका जन्माला बोधिसत्व ब्राह्मण कुळामध्ये जन्माला आले होते. वयात आल्यानंतर तक्षशिला नगरीत जाऊन त्यांनी सर्व शास्त्राचे अध्ययन केले. जेव्हा ते थोडेसे वयात आले, मोठे झाले, तर ते तक्षशिलामध्ये गेले आणि तिथे जाऊन त्यांनी सगळ्या शास्त्राचे अध्ययन केले, अभ्यास केला. तक्षशिला म्हणायला गेलं तर तिथे सगळ्या प्रकारचं शिक्षण व्हायचं, खूप मोठं तिथे केंद्र होतं. तर तिथे जाऊन त्यांनी सर्व शास्त्रांचे अध्ययन केले आणि पुन्हा ते वाराणसीला परत आले. तक्षशिलाला अभ्यास करायला गेले, तिथे जाऊन सगळ्या शास्त्रांची त्यांनी अभ्यास केला, स्टडी केली आणि तिथून ते पुन्हा वाराणसीला परत आले. वाराणसीला परत आल्यावर त्यांनी आपल्या सद्गुणांनी उत्तम आचार्यात आपली गणना करून घेतली. त्यांच्यामध्ये एवढे सद्गुण होते की त्यांनी त्या सद्गुणाच्या बलावर सर्वात उत्तम आचार्य म्हणून, गुरु म्हणून त्यांनी स्वतःची गणना करून घेतली. त्यांच्यापाशी शिकवण्यास्तव पुष्कळ शिष्य राहत असत. त्यांच्यापाशी शिकायला खूप शिष्य यायचे, कारण ते अतिशय उत्तम आचार्य होते, म्हणून त्यांच्यापाशी शिक्षणासाठी, शिक्षण घ्यायसाठी खूप लोक यायचे. जसे आताही आपण बघतो की एखादा जर फॉरेनला जाऊन आला आणि आपण म्हटलं की हा तिथून अभ्यास करून आला, तर आपण आपल्या भारतातल्या व्यक्तीला सोडून टाकू आणि त्याच्याकडे अभ्यास करायला जाऊ की याला खरंच खूप नॉलेज असेल, हा बाहेरून शिकून आलेला आहे. तसेच प्रमाणे तक्षशिला जी विश्वविद्यालय जी होती ती खूप फेमस होती त्या काळामध्ये, तिथून सगळे अभ्यास करायला यायचे. तर आपले हे बोधिसत्व तिथे अभ्यास करून आले आणि उत्तम आचार्य बनले, तर त्यांचे पुष्कळसे शिष्यसुद्धा बनले, ते सुद्धा त्यांच्याजवळ शिक्षा घ्यायसाठी येत होते. त्यांच्यामध्ये ते जे शिष्य होते त्याच्यामध्ये एक शिष्य आपल्या गुरुच्या सेवेत अत्यंत तत्पर असे.
खूप सारे शिष्य होते, परंतु त्या सगळ्या शिष्यांमधून एक शिष्य जो होता तो गुरुची सेवा करण्यासाठी, आपल्या बोधिसत्वांची सेवा करण्यासाठी खूप तत्पर असायचा. कुणाकुणामध्ये असते ना खूप अतिशय आपुलकी असते, खूप अतिशय कठोर परिश्रम करायची पण हे राहते. तर त्याला खूप वाटायचं की मी माझ्या गुरुची सेवा करत असायला पाहिजे. परंतु जडत्वामुळे शास्त्र ध्यानात त्याचे पाऊल पुढे पडत नव्हते. जो शास्त्रांचा ध्यान होता तर त्याच्यामध्ये त्याचे पाऊल पुढे पुढे पडत नव्हते. एके दिवशी आचार्याने जेवल्यानंतर त्याला आपली पाठ दाबण्यास सांगितली. एके दिवशी काय झालं, भोजन झाला आचार्याचा आणि आचार्याने भोजनानंतर त्याला सांगितलं की तू माझी पाठ दुखत आहे तर माझी पाठ दाबून दे. ते काम आटपून तो जाण्यासाठी निघाला. पाठ दाबून दिली आणि तो तिथून जाण्यासाठी निघाला. तेव्हा बोधिसत्व त्याला म्हणाला, बाळा, या खाटेचे पाय वरखाली झाल्यामुळे ही डगमगते. जी खाट होती त्याचे पाय वरखाली झाल्यामुळे ती डगमगत होती अशी. तर ही डगमगते तेव्हा एका पायाला काहीतरी टेका देऊन मग तू जा. म्हणजे ही डगमगल्या नाही पाहिजे, तर एका पायाला तू काहीतरी ठेका दे आणि मग तू इथून वाटल्यास तर जा. शिष्याला दुसरा काही टेका न सापडल्यामुळे तो जो शिष्य होता त्याला त्या खाटेला टेका देण्यासाठी दुसरं काही सापडल्यामुळे त्याने खाटेच्या पायाला मांडीचा टेका देऊन त्याचे सर्व रात्र तेथेच काढली. म्हणजे ती खाट डगमगत होती, एका साईडनी खाल झाली होती. तर त्यांनी काय केलं, तिथे टेका द्यायसाठी त्याला काहीही सापडलं नाही, त्यांनी स्वतःची मांडी दिली, तिथे मांडी ठेवली, मांडीच्या वर त्यांनी काय ठेवलं, ते खाट ठेवली आणि तो सर्व रात्र त्यांनी तिथेच काढली तसेच बसून. परंतु ही गोष्ट कुणाला माहिती नव्हती, आपल्या आचार्याला माहिती नव्हती. सकाळी जेव्हा आचार्याला ही गोष्ट समजली तेव्हा त्याच्या मनाला ती फार लागली. आणि सकाळ झाल्यावर जेव्हा आचार्यांना समजलं की ह्यांनी रात्रभर आपल्या मांडीचा टेका दिला ह्या खाटेला, तर आचार्याच्या मनाला ती गोष्ट खूप लागली. हा माझा विद्यार्थी माझ्यावर अत्यंत प्रेम करीत असून माझ्याकडून याचे काहीच हित होत नाही. आणि आचार्यांना वाटलं की हा जो माझा विद्यार्थी आहे हा माझ्यावर खूप प्रेम करतो आणि माझ्याकडून याचे काहीच हित होत नाही, एवढा प्रेम करतो हा माझ्यावर, पण मी याच्यासाठी काहीही करू शकत नाही. याला शिकवण्याला काहीतरी मार्ग सापडेल काय. इतर म्हणजे तो शिकत नव्हता त्याला, कारण जे शास्त्र शिकवत होते आचार्य ते कठीण होते आणि कुणाकुणाची बुद्धी कमजोर राहते, बरोबर, बुद्धू म्हणतो आपण त्यांना. तर तशा प्रकारे तो त्याची बुद्धी कमजोर होती. तर सगळे जे शिष्य होते ते शिक्षणामध्ये समोर होते, परंतु हा जो होता प्रामाणिक जो होता हा शिक्षणामध्ये थोडासा बुद्धू होता, कमजोर होता.
तर आचार्याला असं वाटलं की हा माझ्यावर अतिशय प्रेम करते, पण मी याला शिकवू शकत नाही. तर त्यांनी काय केलं, याला शिकवण्याला काहीतरी मार्ग सापडेल काय अशा विचारात बोधिसत्व निमग्न होऊन गेले आणि विचार करू लागले की याला शिकवण्यासाठी दुसरा काहीतरी मार्ग सापडेल काय. व त्याने मोठ्या कष्टाने एक युक्ती शोधून काढली. खूप प्रयत्न केला आणि आपल्या बोधिसत्वांनी खूप कष्ट करून एक युक्ती शोधून काढली की ह्या ह्या याच्याने मी याला पद्धतीने याला आता शिकवणार. दुसऱ्या दिवशी त्या विद्यार्थ्याला जवळ बोलावून बोधिसत्व म्हणाले. दुसऱ्या दिवशी बोधिसत्वांनी त्या विद्यार्थ्याला जवळ बोलावले आणि म्हणाले, बाबा रे, तुला शिकवण्यासाठी मी एक नवीन युक्ती शोधून काढलेली आहे. तुला शिकवण्यासाठी मी नवीन युक्ती शोधून काढलेली आहे. आजपासून तू तुझा धडा तयार नाही केला तरी हरकत नाही. आजपासून तू तुझ्या स्वतःहून धडा तयार नाही पण केला तरी काही हरकत नाही, परंतु जेथे जेथे जाशील व एखादी नवीन वस्तू तू पाहशील तेथे तेथे त्या वस्तू संबंधाने तू नीट विचार कर. धडा तू तयार नको करू, परंतु तू जिथे जिथे जाशील तिथे तिथे तू एखादी जर नवीन वस्तू बघितली तर तेथे त्या वस्तू संबंधी तू नीट विचार कर. ती वस्तू बघून तू नीट विचार कर आणि घरी आल्यावर मी प्रश्न विचारला असता त्याचे नीट वर्णन कर. एखादी नवीन वस्तू बघितली तर तू त्याचे नीट विचार कर आणि घरी आल्यावर जेव्हा मी प्रश्न विचारणार तर त्याचे व्यवस्थित असं वर्णन करू शकल्या पाहिजे. त्याच दिवशी दुपारी तो विद्यार्थी वनात गेला. त्याच दिवशी तो विद्यार्थी दुपारला वनामध्ये जंगलामध्ये गेला. त्याला एक साप आढळला. त्याला तिथे काय दिसला? एक साप दिसला. घरी आल्यावर त्याने हे वर्तमान आपल्या गुरुला सांगितले. घरी आला आणि सांगितलं की मला आज काय दिसला? साप दिसला. तेव्हा आचार्य त्याला म्हणाले, तो साप कसा होता? आचार्यांनी त्याला विचारलं. आचार्यांनी त्याला कामच दिलं होतं की तू धडा तयार नको करू, परंतु तू जे जे नवीन नवीन वस्तू बघितशील त्याचे वर्णन करू शकला पाहिजे, असा तू बघ, पूर्ण नीट बघ आणि मग मी तुला प्रश्न विचारेन, तू मला त्याचे जवाब देशील. तर आचार्याने त्याला विचारले की तो साप कसा होता, एखादी उपमा देऊन त्याचे वर्णन कर. एखादी वस्तूची उपमा दे किंवा कशाची उपमा दे आणि तू त्याचे वर्णन कर, साप कसा होता म्हणून. तर तो शिष्य म्हणाला, तो नागराच्या इसाडासारखा होता. नांगराच्या इसाडासारखा तो होता. आचार्याला शिष्याने केलेल्या उपमेने फार आनंद झाला. आचार्याला वाटलं की यांनी बरोबर आन्सर दिला. साप नागराच्या इसाडासारखा असावयाचा तेव्हा शिष्याची अवलोकन शक्ती हळूहळू वृद्धिगत होत जाईल. तर आचार्याला वाटलं की याची जी बुद्धी आहे ही थोडी थोडी करून आता वृद्धी होत जाईल याच्यामध्ये, अशी गुरुला बळकट आशा वाटू लागली. असे गुरुला वाटू लागला की आता याच्या बुद्धीमध्ये थोडंसं बदल येईल आणि वाढत जाईल याची बुद्धी म्हणून. काही काळाने शिष्याला अरण्यात फिरत असता एक हत्ती आढळला.
काही दिवस गेले आणि जेव्हा तो शिष्य जंगलामध्ये फिरत होता तेव्हा त्याला तिथे एक हत्ती सापडला. त्याने ताबडतोब गुरुला ही गोष्ट सांगितली. त्यांनी गेला आणि आपल्या गुरुला सांगितली. तेव्हा गुरुने हत्ती कसा असतो असा प्रश्न विचारला. गुरुने विचारलं की ठीक आहे, तू हत्ती तर बघितलं, परंतु हत्ती कसा असतो तू मला सांग. शिष्याने रोकडा जबाब दिला की नांगराच्या इसाडासारखा असतो. शिष्य पुन्हा म्हणाला की हत्ती कसा असतो तर नांगराच्या इसाडासारखा असतो. बोधिसत्वाला वाटले की हत्तीची सोंड नांगराच्या इसाडासारखी असते. बोधिसत्वाला वाटलं की हत्तीची जी सोंड राहते ती नांगराच्या इसाडासारखी असते, परंतु मंदबुद्धीमुळे याने सर्वच हत्ती नांगराच्या इसाडासारखे असतो अशी उपमा केली असावी. त्याच्या गुरुला आचार्याला वाटलं की हा मंदबुद्धीचा आहे, मंदबुद्धीचा असल्यामुळे याने हत्तीची उपमा अशी केली की हा नांगराच्या इसाडासारखा आहे म्हणून. विचार करता करता हा सुधारल्या वाचून राहणार नाही. शिष्याने आपल्या सहा अध्यायांबरोबर दुसऱ्या दिवशी एक ऊस खाल्ला. सहा मित्रांबरोबर तो गेला, सहा शिष्यांबरोबर तो शिष्य, आणि तिथे जाऊन त्यांनी एक ऊस खाल्ला व घरी जाऊन ही गोष्ट आपल्या गुरुला सांगितली. आणि परत आला तिथून आणि गुरुला सांगितलं की बोधिसत्वाने ऊस कसा असतो असा प्रश्न केला. गुरुला त्याने सांगितलं की आचार्य, आज आम्ही ऊस खाल्ला, ऊस बघितला. तर आचार्याने त्याला विचारलं की ऊस कसा असतो असा प्रश्न केल्यावर शिष्याने उत्तर दिले नांगराच्या इसाडासारखा असतो. ह्या प्रश्नाच्या पण उत्तर त्यांनी नांगराच्या इसाडासारखाच असतो म्हणून दिलं. पहिल्या दिवशी साप बघितला तर त्याच्याही उत्तर नांगराच्या इसाडासारखा, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या वेळेस हत्ती बघितलं त्याच्याही उत्तर नांगराच्या इसाडासारखाच, आणि आता काय बघितलं त्यांनी ऊस खाल्ला तर ऊसाचं पण उत्तर काय दिलं, नांगराच्या इसाडासारखाच असतो असा आपला ठरीव त्यांनी जवाब दिला. ऊसाचे आणि नांगराच्या इसाडाचे थोडेसे साम्य आहे असे जाणून बोधिसत्व काही न बोलता उगाच राहिले. बोधिसत्वांना वाटले नांगराचा इसाड जसा असते तसासारखा थोडासा ऊस पण असते, म्हणून होऊ शकते की हा असाच आन्सर देत असेल. बोधिसत्व उगीच राहिले. एके दिवशी त्या शिष्याला आणि त्याच्या काही सहाध्यायांना एका घरी आमंत्रण होते. एके दिवशी काय झालं की त्या शिष्याला आणि त्याच्या काही मित्रांना एका घरी जेवणाचे भोजनाचे आमंत्रण होते. त्या गृहस्थाने त्याला दूध, दही वगैरे पदार्थ यथेच्छ खाऊ घातले. तिथे जाऊन भोजन केल्यानंतर जेव्हा भोजन करायला गेले तर त्या गृहस्थाने त्यांना दूध, दही वगैरे चांगले चांगले पदार्थ खाऊ घातले. शिष्याने ती गोष्ट घरी येऊन आपल्या गुरुला निवेदन केली. शिष्य तिथून आला आणि शिष्याने ती गोष्ट आपल्या गुरुला सांगितली की आम्ही दूध, दही असे असे पदार्थ आज खाल्ले दूध दही म्हणजे. तर दूध दही कसे असते असा प्रश्न कुणी केला? आचार्यांनी असा प्रश्न केला की दूध दही कसे असते असा प्रश्न विचारल्यावर नांगराच्या इसाडासारखे असते त्यांनी उत्तर दिला. असा त्याने कायमचा जवाब दिला. असा तो कधीही विचारलं त्याला कोणताही कसं असते काय असते, तो काय म्हणायचा, नांगराच्या इसाडासारखाच असते. तेव्हा आमच्या बोधिसत्वाची त्याच्या शिक्षणाबद्दल पूर्ण निराशा झाली. आमच्या बोधिसत्वाने विचार केला की ह्याला मी शिक्षण द्यायसाठी शिकवण्यासाठी असा वेगळा मार्ग शोधला, परंतु ह्या मार्गाचा पण हा काही निर्बुद्धीच आहे, मंदबुद्धीच आहे, हा काही बरोबर आन्सर काही देऊ शकत नाही आहे, कारण शास्त्राचा अध्ययन हार्ड होता, कठीण होता, म्हणून हा काही ते शिकू शकत नव्हता. तर याला मी म्हटलं की तू नवीन जेही काही वस्तू बघशील तू त्याच्या वर्णन करता तुला आला पाहिजे. मी विचार तर हा प्रत्येक गोष्टीचा उत्तर काय देतो, नागराच्या इसाडासारखाच असतो असा उत्तर देतो. गुरु निराश झाले. तो म्हणाला, आजपर्यंत मला याची बुद्धी वृद्धिगत होईल अशी थोडी बहुत आशा वाटत होती. गुरु म्हणाले की आजपर्यंत मला आशा वाटत होती की ह्याची बुद्धी थोडी बहुत वृद्धिगत होईल अशी आशा वाटत होती, पण या मूर्खाला दही दूध आणि नांगराचे इसाळ याची सांगड घालण्याला मुळीच दिक्कत वाटत नाही. याला दूध दही नांगराचे इसाळ मूर्खच आहे हा, ते याला काही समजत नाही. जणू काय नांगराच्या इसाडाची उपमा याने कायमचीच बनवून ठेवली आहे. आणि गुरु म्हणू लागले की नांगराच्या इसाळाची उपमा याने कायमचीच, कोणतीही वस्तू कशी होती, नांगराच्या इसाडासारखीच होती. तर अशा प्रकारे मूर्खाला कोणत्याही प्रकारे आपण शिक्षण दिलं तरी सुद्धा तो कधीही शहाणा होऊ शकत नाही. हा शिष्याचं उदाहरण आहे बरं. बोधिसत्वांनी ह्या शिष्याला शास्त्राचं अध्ययन करता नव्हता येत, बरोबर, त्याच्यामध्ये मंदबुद्धी होता म्हणून. तर यांनी विचार केला की दुसऱ्या मार्गाने दुसऱ्या पद्धतीने मी याला छान अशी शिक्षण देतो शिक्षण. तर बुद्धांनी विचार केला की ठीक आहे, याला आजपासून पदार्थ विचारतो. मग त्यांनी त्यांच्या सही आता उत्तर दिलं असतं तर आणखी काही युक्ती शोधली असती, परंतु बोधिसत्वांनी एवढा प्रयत्न करूनही याच्यामध्ये काहीही परिवर्तन आला नाही. याने आपल्या मनामध्ये एकच गोष्ट ठेवली, कोणतीही वस्तू कशी असते तर नांगराच्या इसाडासारखीच असते. सापही नांगराच्या इसाडासारखाच असते, हत्ती नांगराच्या इसाडासारखाच असते, ऊसही नांगराच्या इसाडासारखाच असते, दूध दही नांगराच्या इसाडासारखा असते. हा याने अशीच उपमा द्यायचा ठरवला. म्हणजे हा मूर्खच होता. मूर्खाला कितीही कोणत्याही प्रकारची आपण शिक्षण द्यायची विचार केलं तरीही तो कधीही शहाणा होऊ शकत नाही. तशाच प्रमाणे आजकाल भरपूरसे लोक असेच आहेत, त्यांना कितीही वेगवेगळ्या पद्धतीने आपण शिक्षण द्यायचा विचार केला तरी सुद्धा ते कधीही शहाणे बनायचा प्रयत्न करत नाही, होऊ शकत नाही. साधू साधू साधू.